नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे अचानक ओढ्याला आलेल्या पुरात प्रवाशासह ॲटो वाहून गेल्याची धक्कादायक घटना नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील कुपटी ते नंदगाव जाणाऱ्या रोडवरील कुपटीच्या पुलावर 15 जुलै 2024च्या रात्री अंदाजे 9 वाजल्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. ॲटो क्रमांक AP 01 X 086 या क्रमांकाच्या ॲटोने दोन महिला व एक पुरुष हे तिघेजण कोसमेटून नंदगाव येथील नातेवाईकाकडे जात असताना कुपटी ते नंदगाव रोडवरील कुपटी येथील ओढ्याला अचानक आलेल्या पुराच्या पाण्याच्या प्रवाहात हा ॲटो प्रवाशासह वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली. मात्र सुदैवाने यातील ॲटो चालक परमेश्वर निवर्ती ढाले, राहणार डोंगरगाव, वय 38 वर्ष, लक्ष्मीबाई परमेश्वर ढाले, राहणार डोंगरगाव, वय 34 वर्ष व रंजनाबाई परसराम टारपे, वय 33 वर्ष हे तिघेही बालबाल बचावले. पुराच्या पाण्याचा प्रवाह इतका होता की ॲटो पुराच्या पाण्यात जवळपास 1.5 किलोमीटर वाहत गेला. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र हे सर्व आदिवासी महिला व पुरुष ऑटोच्या पुराच्या पाण्यातून बाहेर निघण्यासाठी एका झाडाच्या मुळीचा आधार घेत हे तिघेही बाहेर निघाल्याची माहिती या घटनेतील ॲटो चालक परमेश्वर निवर्ती ढाले यांनीही माहिती दिली आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.